जिल्हा परिषद हायस्कूल राजुरा येथे विद्यार्थ्यांची विविध स्पर्धा, नाटिकाद्वारे सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली व त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्याध्यापक किशोर उके सर यांनी सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेस माल्यार्पण व दीपप्रज्वलन करून केले. या प्रसंगी शिक्षक सतीश शेंडे सर, शिक्षिका संगीता घोडेस्वार मॅडम, रत्नमाला खनके मॅडम, डॉक्टर अफरोज बेग मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत आलेल्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर नाटिका, गीतगायन, वक्तृत्व स्पर्धा सादर केले. उत्कृष्ट ठरलेल्या विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. यावेळी मी सावित्रीबाई फुले बोलते ही एक पात्री प्रयोग वर्ग सहावीच्या विद्यार्थिनीने सादर केले. हे या कार्यक्रमाचे विशेष लक्षणीय ठरले. कार्यक्रमाचे संचालन विद्यार्थी कामाक्षी सहारे यांनी केले. प्रास्ताविक शिक्षिका लता मडावी यांनी केले, तर विद्यार्थी सलोनी चारे यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी सहकार्य केले.
भंडारा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी खडसे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो कोणता साधा सुधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उमरावर लढण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं ना घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास असा एकच खूर ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करीत असताना पोरान नावांच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated women first, because if a woman educated, so the whole house will educated. पण तुम्ही माणसं वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule. झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा विलांटी आकार उकार बेग बे बेनिचार बेतिरिक्ता हाच अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले.